कागल नगरपालिकेच्या पाझर तलावावरील म्युझिक फाउंटन आणि कृत्रिम धबधबा आजपासून 23 ऑगस्टपर्यंत बंद राहणार आहे. पर्यटकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं या ठिकाणी काही कामं केली जाणार आहेत. ही कामं विना व्यत्यय आणि जलदगतीनं पूर्ण करता येतील यासाठीच नगरपालिका प्रशासनानं हा निर्णय घेतल्याचं मुख्याधिकारी अजय पाटणकर यांनी सांगितलं. कागल नगरपालिकेच्या माध्यमातून पाझर तलावाच्या सांडव्यावर कृत्रिम धबधबा तयार करण्यात आलाय. तसंच या तलावात म्युझिकल फाउंटेन प्रकल्प साकारण्यात आलाय. कृत्रिम धबधबा आणि म्युझिकल फाउंटनमुळे कागलचा हा तलाव पर्यटकांच्या दृष्टीनं आकर्षण ठरतोय. त्यामुळे दररोज हजारो पर्यटक या पाझर तलावाला भेटी देत आहेत. वाढत्या पर्यटकांना अधिक सोयीसुविधा देणं आवश्यक आहे. त्याशिवाय पर्यटकांच्या सुरक्षेसंबंधी काही काम करणं गरजेचं आहे. ही कामं जलदगतीनं पूर्ण करता यावी आणि धबधबा लवकरात लवकर पर्यटकांसाठी खुला करता यावा यासाठी प्रयत्न सुरू आहेत. सुरक्षेसंबंधी केल्या जाणाऱ्या कामात अडथळा येऊ नये यासाठी कागल पाझर तलावातील कृत्रिम धबधबा आणि म्युझिकल फाउंटन 23 ऑगस्टपर्यंत बंद ठेवण्यात येणार आहे. कागल नगर परिषदेचे मुख्याधिकारी अजय पाटणकर यांनी ही माहिती दिली.